20 वर्षापर्यंत आम्हाला ते नोटीस नेहमी येतात. आपण त्याच्या खिलाफ आपण जाणार नाही की आपल्याला 10 दिवस आधी आम्हाला माहीत पडतात आणि आम्हाला दरवर्षी आम्ही बंद ठेवतो. गव्हर्नमेंटच्या खिलाफ जाणार नाही की इथे मार्केट आहे आपला, इथे आमदार साहेब येतात, त्याच्या आपण नाम खराब करू शकत नाही.
आम्हाला इथं राहायचं, त्यांच्याबरोबर राहावं लागेल ना डोंबिवलीत.
शासनाचा जो निर्णय आहे त्याला तुम्ही
मान्य करा.
चालून 88 पासून चालू आहे माझं दुकान, तर तेव्हापासून मला या नोटीस येतच आहेत. म्हणजे गणपतीचे येतात, 15 ऑगस्टचे येतात, 26 जानेवारी साधू वासवानीचे येतात. KDMCमध्येच जरा जास्त आहे, बाकी मुंबईमध्ये क्रॉफर्ड मार्केट किंवा मुंब्रा किंवा तळोजा बिळोजा तिथे सगळीकडे चालू असतं.
आजचा जो माहोल जो झाला आहे ना, तो उपायुक्त गायकवाड मॅडममुळे हा सगळा माहोल झालेला आहे. याच्या आधी असं कधीही झालेलं नव्हतं, पण त्यांनी अधिकाऱ्यांनी एकदम कन्फर्म सांगितलं आणि मीडियाशी बोलल्या त्या, त्याच्यामुळे अख्ख्या maharashtra मध्ये हा वाद निर्माण झालेला आहे.
कोविडमध्ये जेव्हा दुकानं बंद होती तेव्हा खरं म्हणजे आत्ता जे आमदार आमच्या विरोधात बोलतोय, म्हणजे शिंदे सेनेचा आमदार तो आत्ता विरोधात बोलतोय, त्याने आम्हाला त्यावेळेला सपोर्ट केला होता की दुकानं उघडे ठेवा म्हणून, आणि तोच आमदार आता आमच्या विरोधात बोलतोय, म्हणजे आम्हाला ते काही गणितच कळत नाहीये.
नमस्कार, आपण आता डोंबिवलीतल्या दत्तनगर भागामध्ये आलो आहोत. इथे मोठ्या प्रमाणावरती मांसाहाराची विक्री होते. अनेक चिकन सेंटर आहेत, कत्तलखाने आहेत, याशिवाय मच्छी मार्केट सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. गेली 40 वर्ष हे मार्केट आहे. आता आपण एक एकविरा शॉप म्हणून आहे, त्यांच्या मालकांशी बातचीत करणार आहोत. नमस्कार, मी जनवाणीतनं आलेलो आहे. आता हा जो काही मुद्दा पेटलेला आहे की दुकानांना नोटिसा बजावलेल्या आहेत की 15 ऑगस्टला दुकानं बंद करायची आहेत म्हणून, तर ह्या नोटिसा तुम्हाला आज या पहिल्यांदा प्रथम आल्या आहेत का यापूर्वी पण आल्या होत्या?
पहिल्यापासून आम्हाला 15-20 वर्षापर्यंत आम्हाला ते नोटीस नेहमी येतात. आपण त्याच्या खिलाफ आपण जाणार नाही की आपल्याला 10 दिवस आधी आम्हाला माहीत पडतात आणि आम्हाला दरवर्षी आम्ही बंद ठेवतो.
कोणकोणत्या दिवशी या नोटिसा येतात?
ते गांधी जयंतीला येतात, महावीर जयंतीला पण येतात आणि 15 ऑगस्टला पण येतात. आणि छोटा मोठा काही काही कार्यक्रम असल्यात त्याच्यासाठी पण नोटीस आला तरी आम्हाला बंद ठेवावं लागतात. आम्ही गव्हर्नमेंटच्या खिलाफ जाणार नाही की इथे मार्केट आहे आपला, इथे आमदार साहेब येतात, त्याच्या आपण नाम खराब करू शकत नाही.
पण आताच हा अचानक मुद्दा पेटला आहे, काय वाटतं तुम्हाला याबाबत?
नाही, हे आपल्याला पहिल्यापासून आम्हाला माहिती आहे 15 ऑगस्टला बंद ठेवायचंच आहे. हे काय जुना आहे, नवीन नाही, पहिल्यापासून आम्हाला बंद. या वर्षी जास्ती चर्चा आहे, एवढी चर्चा नव्हता कधी. आम्हाला हे दुकान माझं मी 25 वर्षे माझं चालू आहे दुकान, त्याच्या आधी पण इथे 40 वर्षे मार्केट आहे, कधी असं झालं नाही. आणि त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकत नाही. इथे आपण सगळ्यांसाठी आपण चांगलं आहे, मार्केट आहे, आपण नाव खराब करू शकत नाही.
पण या अशा निर्णयामुळे तुमच्या व्यवसायावर काही परिणाम होतो का?
नाही, प्रॉब्लेम आता काय, दरवर्षी आपण धंदा करतो, एक दिवस नाही इन्कम झालं तर आपण काय त्याच्यावर काही होऊ शकत नाही ना.
एक दिवस आता 1000 2000 नाही कमवलं तर काय फरक आहे? आता आपण KDMC आपण नोटीस देतात, KDMC काही बोलला नाही, एक प्रयत्न सांगतो, पोलीसवाला येऊन 10,000 फाईन करणार आहे, तर कमवणार किती? 1000 2000, फाईन किती भरणार? 10,000 रुपये. तो नको ना. ते KDMC पोलीसवाला हे करतात ना, हँडओव्हर करतात. ते त्याच्याबद्दल आपण बंद करू शकतो. आपण काय, आपण फक्त येऊन फक्त पाणी देणार जाणार वाचलं तरी तर आपण घरी निघून जायचे. बंद बंद म्हणजे बंद, चालू नाही करायचं.
अशी काही डोंबिवलीत तुमची संघटना वगैरे आहे? कल्याणच्या संघटनेने विरोध केलाय म्हणून विचारतोय.
नाही, असं काय नाही. ते आपला डोंबिवली दरवर्षी आपल्याला बंद असते. kalyan dombivli आम्हाला माहिती आहे जे बंद असतं नेहमी, नेहमीप्रमाणे बंद असतात. आणि फक्त बंद कुठे नाही, मुंब्रा बंद नाही, कौशला बंद नाही, इस ठिकाणावर फक्त बंद नाही. बाकी इथं आपला डोंबिवलीमध्ये बंद नाही. 15 ऑगस्टला नेहमी आमच्याकडे नोटीस आहे. 10 दिवस आधी आम्हाला नोटीस दिलेले आहेत. जे KDMCवाला जे आपण महिन्याला जे पैसे देतो घाण टाकायचे, ते लोक आम्हाला नोटीस आधी देऊन जातात. आणि मोठे जे साहेब लोक आहेत ते आधी आम्हाला मेसेज पाठवतात की बंद ठेवायचे आणि दुकान साफसफाई ठेवायचे, तेवढीच आपलं हे.
आपलं नाव काय?
मतीन कुरेशी.
किती वर्ष झाले तुम्ही धंदा करताय?
25 वर्ष जास्त झाले, 25 वर्ष होऊन गेले.
ही आता kalyan dombivli महानगरपालिकेने जी नोटीस बजावलेली आहे ती ह्याच वर्षी बजावली आहे का आधी पण बजावली?
ते पहिल्यापासून येते.
पण मग आता जो विरोध केला जातो आहे त्या विरोधाला तुमचं समर्थन आहे का की चालू ठेवायचं?
आम्हाला इथे राहायचं, त्यांच्या बरोबर राहावं लागेल ना डोंबिवलीत.
म्हणजे तुमचा या निर्णयाला पाठिंबा आहे?
कोण?
kalyan dombivli महानगरपालिका जी निर्णय घेतलेला आहे गेली 15 वर्ष, त्याबद्दल तुमचा विरोध नाहीये?
काय नाही, काय विरोध नाही.
कारण की लोकांमध्ये विरोध आहे की तुम्ही अशी कशी दुकानं चालवताय म्हणून. तर मग या नोटीस आधी पण कधी विरोध झाला नव्हता का?
नाही. मी आता हा
कुठल्या राजकीय लोकांनी तुम्हाला संपर्क साधून तुम्ही दुकानं उघडी ठेवा वगैरे काही सांगितलं होतं?
कधी नाही, असं कोण आला नाही.
म्हणजे डोंबिवलीमध्ये तुम्ही शासनाचा जो निर्णय आहे त्याला तुम्ही
मान्य कर.
आपल्यासोबत आहेत राजन कुशे सर. हे गेली डोंबिवलीत 35 वर्ष आपलं स्वतःचं दत्तनगरमध्ये मटण चिकन शॉप चालवतात. सर, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. आता kalyan dombivli महानगरपालिकेने जी नोटीस बजावलेली आहे, 10 दिवसापूर्वी आपल्याला ती नोटीस दिली होती, तर मला जाणून घ्यायचं याची नेमकी पार्श्वभूमी काय, म्हणजे ही नोटीस आत्ता बजावली का आधी सुद्धा देण्यात येत होती?
नाही, माझं दुकान चालवून 88 पासून चालू आहे माझं दुकान, तर तेव्हापासून मला या नोटीस येतच आहेत. म्हणजे गणपतीचे येतात, 15 ऑगस्टचे येतात, 26 जानेवारी साधू वासवानीचे येतात, 1 मेचे येतात, अशा भरपूर नोटीस येतात, मध्ये मध्ये चालू असतात. आणि तेव्हा मला बंद ठेवायला सांगतात ते लोक. आणि मग ती नोटीस पोलिसांना सुद्धा देतात. मग पोलीस लोक सुद्धा येऊन आम्हाला विचार करा, तुला बंद ठेवायला सांगितलं आणि तू बंद नाही ठेवत आहे, मग ते आम्हाला घेऊन जातात पोलीस स्टेशनला. असं आहे ते.
पण मग गेली 35 वर्ष ही नोटिसा येत आहेत, तर मग याच्या आधी आमचा मुद्दा असा आहे की याच्या आधी का नाही आवाज उठवला गेला? असा कधी अनुभव आला काय राजकीय पक्षांनी किंवा कोणी मुद्दा उठवल्याचं तुम्हाला काही आठवतं?
नाही नाही, असं कोणीच कधी काही केलं नाही. फक्त मध्ये आम्हाला एकदा मनसेने सांगितलं की काहीतरी संडे होता, तेव्हा त्यांनी सांगितलं बंद ठेवू नका, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, असं झालं. मग तेव्हा आम्ही चालू ठेवलेलं, मग तेव्हा कोण आलं नव्हतं असं आहे. बस तेव्हा एकदाच फक्त ते तसं झालं, नंतर मग कोणच नाही.
आम्ही काही दुकानदारांशी बातचीत केली तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की फक्त kalyan dombivli महानगरपालिकेमध्येच हे रिस्ट्रिक्शन्स आहेत. तुमचा काय अनुभव आहे?
खरंच KDMCमध्येच जरा जास्त आहे. बाकी मुंबईमध्ये क्रॉफर्ड मार्केट किंवा मुंब्रा किंवा तळोजा बिळोजा तिथे सगळीकडे चालू असतं. आणि आजूबाजूची गावं आहेत, मोठा गाव किंवा पलीकडे मच्छी मार्केट, तिसगाव, भोपर, तिथे सगळीकडे कोनगाव, तिथे सगळीकडे चालू असतं. मग आपल्या डोंबिवलीतच काय एवढं कडक आहे म्हणजे <laughs> असं मला म्हणायचं, बाकी काय नाही.
व्यवसायावरती काय नेमका परिणाम होतो?
व्यवसाय म्हणजे आता श्रावणामध्ये थोडं कमीच असतं आणि आता रक्षाबंधनला थोडा धंदा खुलतो, तर जरा 15 ऑगस्टला म्हणजे सुट्टी असल्यामुळे एन्जॉयमेंटसाठी पाहुणे बिवणे येतात, त्यांच्यासाठी लागतं त्यांना चिकन विकन, तर ते येतात, म्हणजे तेव्हा थोडा धंदा असतो, त्यामुळे जरा परमिशन मिळाली म्हणजे बंदची अशी म्हणजे खोलण्यात.
शिरीष लासुरे आहेत, ठाणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष हिंदू खाटीक समाजाचे. यांनी kalyan dombivli महानगरपालिकेला या संदर्भामध्ये आंदोलनाचा इशारा दिला आहे. काय नेमकी माहिती आहे आणि ह्याच वर्षी हे प्रकरण मोठ्या प्रमाणावरती गाजण्याचं कारण काय?
कारण असं आहे, 1988 साली प्रशासकीय राजवट असताना महापालिकेने एक ठराव आहे, GR नाही, ठराव, तो ठराव हे केला होता की सगळे दुकानं वगैरे 15 ऑगस्टला मटण, मच्छी किंवा नॉनव्हेजचे बंद करायचे. ठीक आहे, 88ला प्रशासकीय राजवट होती, आजसुद्धा प्रशासकीय राजवटच आहे. आज त्यांनी फतवा काढायची गरज नव्हती असं आमचं म्हणणं आहे. ते त्यांच्या अधिकारामध्ये तो मागेसुद्धा घेऊ शकतात, परंतु दरवर्षी ते आम्हाला नोटीस देतात, आमच्यावरती अन्याय करतात. आमच्या समाजाचे जे दुकानं आहेत, मटण विक्री, मच्छी किंवा चिकन, आठवड्यात 3 दिवसच त्यांचा व्यवसाय असतो, बुधवार, शुक्रवार, रविवार. आणि त्या टायमाला ते 3 दिवस केल्यानंतर एक महिनाभर त्यांची रोजी पोटपाणी चालतं त्याच्यावर. आणि त्याच टायमाला जर तुम्ही सांगाल का बंद करा तर ते आमच्या पोटावर पाय असं आमचं म्हणणं आहे. आम्ही त्यांना विनंती केली, आयुक्त माननीय उपायुक्त गायकवाड मॅडमांना विनंती केली, मॅडम हा फतवा मागे घ्या, का आमच्या समाजाच्या पोटावरती पाय आहे, तुम्ही जर कधी बोलाल का नाही नाहीच तर मग आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही.
परंतु हा काही आज काढलेला आदेश नाही आहे ना, गेली म्हणजे आमच्याकडे जी माहिती आहे, मी डोंबिवलीतनं आलो, डोंबिवलीतल्या जे खाटीक आहेत किंवा जे कत्तलखाने चालवतात त्यांचं असं म्हणणं आहे गेली 35 वर्ष या नोटिसा त्यांना बजावत आहेत. कल्याणची परिस्थिती काय आहे?
फक्त कल्याण महापालिका नोटिसा बजावते.
नाही, नाही, कल्याणच्याही खाटिकांना 35 वर्षांपासून येत आहेत का?
मी काय बोलतो, येतात, पण त्याची एवढी काय अशी मीडियामध्ये आजचा जो माहोल जो झाला आहे ना तो उपायुक्त गायकवाड मॅडममुळे हा सगळा माहोल झालेला आहे. याच्या आधी असं कधीही झालेलं नव्हतं, पण त्यांनी अधिकाऱ्यांनी एकदम कन्फर्म सांगितलं आणि मीडियाशी बोलल्या त्या, त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा वाद निर्माण झालेला आहे.
आता जे प्रशासकीय ठरावाबद्दल बोललं जातंय त्याच्यामध्ये केवळ 15 ऑगस्ट नाही आहे, गणेश चतुर्थी आहे, महावीर जयंती आहे किंवा अजून एक काही काही दिवस पण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहे. तर तुमचं म्हणणं आहे की ह्या दिवशीचे पण रद्द करण्यात यावे, विशेष करून आता गणपती उत्सव पण आहे.
काय हा विषय जो आहे ना हा फक्त 15 ऑगस्ट पुरता मर्यादित नाही आहे. ठीक आहे, आमचा पण सण आहे ना 15 ऑगस्ट म्हणजे काय महाराष्ट्राचा सण आहे, हिंदुस्थानचा सण आहे तो, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही आहे. पण प्रत्येक वेळेस प्रत्येक सणाला दुकानं बंद करा. उदाहरणार्थ साधू वासवानी जयंती सर्वात जास्त प्रमाणात ती उल्हासनगरमध्ये साजरी होते, त्या समाजाचे ते धर्मगुरू आहेत, ते उल्हासनगरला सर्व दुकानं चालू आणि कल्याणला फतवा, तुम्ही बंद करा. जैन धर्माचे धर्मगुरू, जैन धर्मांची सण, ठीक आहे, महावीर जयंती मान्य करतो, सर्वांचे देव आहेत, तो आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही 7 दिवस बंद करा. हा कुठला न्याय आमच्यावर? जेव्हा आमचे दुकानं तुम्ही 7 दिवस बंद करा तेव्हा ज्यांचा सण आहे ते 7 दिवस दुकानं बंद करतात का सोने चांदीचे? हा आमचा वाद आहे. वाद फक्त 15 ऑगस्ट नाही आहे. याच्यानंतर अहो खाया प्यायला का बंदी घालता? खाया पिण्याचा काय संबंध आहे महापालिकेशी किंवा शासनाशी? हे तर लोकांच्या निगडीत आहे ना. आम्हाला जे धर्मानी आमच्या किंवा आमच्या समाजाने किंवा पूर्वजांनी हा पारंपरिक व्यवसाय दिला आहे, हा आजचा नाही आहे, शिवाजी महाराजांच्या काळापासून पण आहेच. हे देवाने आम्हाला दिलेले पोटापाण्यासाठी व्यवसाय आहे ते, हे काय कोणी आम्हाला हे नाही दान नाही केलेलं आहे. मग त्यांना जर असं वाटत असेल तर आमच्या प्रत्येक घरातल्या 2 माणसांना नोकरी द्यावी त्यांनी.
सोबत आहेत समीर मानकर, कल्याण मध्ये कल्याण शहर अध्यक्ष आहेत हिंदू खाटीक समाजाचे. तुम्हाला आता काय या संदर्भामध्ये आयुक्तांनी काही वेळ दिलेला आहे का?
नाही, अजूनपर्यंत तरी काही वेळ दिलेला नाही. आम्ही एक निवेदन दिलंय त्यांना, म्हणजे उपायुक्त गायकवाड मॅडमला, पण आयुक्तांनी अजून काही वेळ आम्हाला दिलेला नाही आहे.
हा जो नोटीसचा प्रकरण आहे याच्यामध्ये आम्ही डोंबिवलीतल्या काही लोकांची, खाटीक समाजातल्या लोकांशी बोललो तर ते म्हणाले की 35 वर्ष झाले आम्हाला या नोटीस येतात, आम्ही नेहमीच या नोटिसांप्रमाणेच वागतो, आम्ही आजपर्यंत तरी कायदे मोडलेले नाही आहेत. आता तुमचा ही भूमिका का आहे की हे आंदोलन किंवा हे ज्या नोटीस ही मागे घेतली जावी किंवा हे बंदचा जो भूमिका आहे ती मागे घेण्यात यावी?
त्याचं कारण आहे असं 35 वर्षापासून नोटीस आली तरी आमच्यावर त्यावर एवढा मोठा काही दबाव येत नव्हता. प्रथमच असं वर्ष झाले की प्रशासनाने पत्रकार परिषद घेऊन त्यात ते जाहीर केलंय. पूर्वी काय होत होतं, फक्त काहीतरी नोटीस येत होती आणि आम्हाला पडदे लावायला सांगितलं जात होते, परंतु आमचा व्यवसाय आतमध्ये थोड्याफार प्रमाणात चालत होता. आता पत्रकार परिषद घेतली आणि त्याचा सगळा गवगवा केला आहे आणि त्याचा इफेक्ट झाला तो आता maharashtra मध्ये इफेक्ट होतोय ना त्याचा, म्हणजे आमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा यायला लागली, म्हणूनही आम्ही आंदोलनाचा पवित्रा वगैरे घेतोय.
ह्या आधी कधी असं झालं होतं का, महानगरपालिकेने आदेश काढले होते परंतु डोंबिवलीमध्ये maharashtra मनसेने असं त्या समाजाला किंवा खाटीक समाजाला पाठिंबा दिला होता की तुम्ही उघडी ठेवा म्हणून, त्या त्या काळामध्ये त्यांनी ती उघडी ठेवली होती. असं इकडच्या राजकीय पक्षाने तुम्हाला पाठिंबा दिला होता कधी?
हो, ह्याच्या आधी आम्हाला कोविडमध्ये जेव्हा दुकानं बंद होती तेव्हा खरं म्हणजे आत्ता जे आमदार आमच्या विरोधात बोलतोय, म्हणजे शिंदे सेनेचा आमदार तो आत्ता विरोधात बोलतोय, त्याने आम्हाला त्यावेळेला सपोर्ट केला होता की दुकानं उघडे ठेवा म्हणून, आणि तोच आमदार आता आमच्या विरोधात बोलतोय. म्हणजे आम्हाला ते काही गणितच कळत नाहीये. तर मागच्या वेळेला खरं म्हणजे त्यांनी आम्हाला कोविड काळात मदत केली होती, ती काय आम्ही नाकारत नाहीये, परंतु आत्ता ते शिंदे सेनेचे लोक आमच्या शिंदे सेनेचे आमदार आमच्या विरोधात बोलतायत.
काय नेमकं कारण आहे की त्यांच्या शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटाने याला महापालिकेच्या निर्णयाला पाठिंबा दिलाय?
नाही, आता ते तर तेच सांगू शकतात ना, आम्हाला काय
नाही, तुम्ही काही विचारलं नाही का की तुम्ही का पाठिंबा देताय?
नाही, आम्ही काय त्यांना विचारायला गेलो नाही, कारण आमच्या बाकीच्या नेत्यांनी भूमिका घेतली की आम्ही आंदोलन करणार. तर जर का आमचे बाकीचे नेते म्हणजे आमचे माजी शहर प्रमुख आहेत शिरीषजी लासुरे, त्यांनी सांगितलं की आम्ही आंदोलन करणार असं पत्रकारांना सांगितल्यानंतर आम्ही आमच्या समाजाच्या बरोबर, आम्ही का कुठल्या राजकीय पक्षाच्या लोकांना विचारायला जाऊ?
महापालिकेने जी नोटीस जाहीर केली आहे त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की ही प्रथा 1988 पासूनची आहे. प्रशासकीय ठराव 1988 साली मांडला गेला आणि त्यानंतर गेली 35 वर्ष ही नोटीस बजावण्यात येते. आपल्यासोबत आज कल्याणमधील ज्येष्ठ पत्रकार जनमत या वृत्तपत्राचे संपादक तुषार राजे आहेत. सर, तुम्ही या संदर्भामध्ये नुकतीच पोस्ट लिहिलेली आहे आणि तुम्ही गेली अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये आहात, तर आताच हा मुद्दा तापण्याचं नेमकं कारण काय आणि काय नेमकी पार्श्वभूमी आहे? यांनी जो प्रशासकीय ठरावाबद्दल बोलतायत त्याबद्दल तुम्ही एक वेगळी भूमिका मांडली आहे, काय म्हणाल?
नाही, मुळामध्ये असा प्रशासकीय ठराव नव्हताच. तेव्हा जे आयुक्त होते त्यांनी ते परिपत्रक काढलं होतं, पण सल्लागार समितीने त्यांना विरोध केल्यामुळे ते परिपत्रक तेव्हा मागे घेतलं गेलं. आणि 1988 नंतर आजपर्यंत मी तरी असं काय बंद ऐकलेलं नाही, बघितलेलं नाही आहे. आणि ह्याच वर्षी त्याची बोंबाबोंब झालेली आहे किंवा हे असं पत्रक आलेलं आहे. यापूर्वी कधी प्रेसकडे असं बंदचं पत्रक आलेलं मला तरी आठवत नाही. आणि महापालिकेला खरोखर याची आवश्यकता होती का, एवढे प्रश्न पडलेले आहेत. एकीकडे शासनकर्ते म्हणतात की आम्ही असे काही आदेश किंवा परिपत्रक काढलेले नाही आहे, हे ज्या ज्या त्या महापालिकांनी काढले आहे, तर मग kalyan dombivli महापालिकेने काढणं आवश्यक होतं का, याचा सुद्धा कुठेतरी विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि बंद ठेवून आणि न ठेवून तसा काय फार फरक पडणार नाही, हॉटेल सुरू राहणार आहेत, ज्याला खायचे तो आदल्या दिवशी घेऊन खाणारच आहे. त्यामुळे जो हेतू आहे तो हेतू खरोखर सफल होईल का? माझं तर म्हणणं आहे की महापालिकेने याच्यात निष्कारण वाद ओढवून घेतलेला आहे. इकडे महापालिका वेगवेगळ्या गोष्टींनी गाजते आणि अजून नवीन नवीन वाद ओढवून घेण्यापेक्षा महापालिकेचा कारभार कसा सक्षम होईल याकडे बघितलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही एक समितीबद्दल बोललात, तुमच्या पोस्टमध्ये पण तुम्ही तसं लिहिलेलं आहे. काय नेमकी ती समिती होती आणि हा ठराव मग त्यांनी मागे घेतला होता का?
पूर्वी जेव्हा नगरपालिकेची महापालिका झाली त्यानंतर तेव्हाच्या राज्य शासनाने आयुक्तांना सल्ला देण्यासाठी एक सर्वपक्षीय समिती स्थापन केली. म्हणजे तेव्हाचे आमदार रामभाऊ गापसे, राज्यमंत्री नकुल पाटील आणि अन्य लोकांना घेतलं. म्हणजे आमदार खासदार पाहिजेत असं काही नाही, सर्वपक्षीय एक एक प्रतिनिधी असावा आणि त्यांनी आयुक्तांना सल्ला द्यावा, कारण आयुक्त हे वेगळ्या शहरातून आलेले असतात, त्यांना या शहराविषयी काही माहिती नसते. त्यामुळे अशी समिती गठीत केली होती. आणि जेव्हा हे परिपत्रक निघालं त्या परिपत्रकाची चर्चा त्या समितीत झाली आणि असं परिपत्रक काढू नये अशी सूचना आयुक्त शिवलिंग भोसले यांना केली आणि ते परिपत्रक तेव्हा मागे घेतलं होतं. शासनाने आता तशी एखादी समिती गठीत करावी, कारण 5-5 वर्ष होऊन गेले, निवडणुका नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत. अशा वेळेस प्रत्येक पक्षाचा एक एक प्रतिनिधी घेऊन आयुक्तांना सल्ला देण्यासाठी एखादी समिती गठीत करावी. म्हणजे त्यात कोणालाही घ्यावं, ज्याला जो तुम्हाला योग्य वाटेल त्याला घ्यावं आणि त्यांच्याकडनं या शहराविषयी माहिती घ्यावी. कारण उगाच चुकीची माहिती जाऊन चुकीचे निर्णय होण्यापेक्षा काहीतरी चांगलं घडावं हा त्यामागे उद्देश आहे.
पालिकेच्या कारवाईच्या भीतीपोटी डोंबिवलीतील खाटीक समाजाने आपली दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, तर कल्याणमधील व्यावसायिकांनी मात्र बंड पुकारण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान महापालिकेच्या या तुघलकी निर्णयाचे पडसाद संपूर्ण maharashtra त उमटले आहेत. एकीकडे पालिकेला टीकेचा भडीमार सहन करावा लागत असतानाच प्रशासनाने आपली बाजू प्रसिद्धी माध्यमांसमोर स्पष्ट केली आहे.
कोणाच्याही खाण्यावर बंदी नसून ही बंदी फक्त दुकानांवर आहे. गेली 35 वर्ष असे आदेश महापालिका काढत आहे असं पालिकेचं म्हणणं आहे. ही नावापुरत्या गुपचूप नोटिसा काढणाऱ्या महापालिकेने प्रसिद्धीच्या हव्यासापोटी हे प्रकरण ओढवून घेतल्याचं कल्याण डोंबिवलीतील सुज्ञ नागरिकांचं म्हणणं आहे. आता अंगलट आलेल्या विषयाबाबत महापालिका माघार घेते की आपल्या भूमिकेवर ठाम राहते ते येत्या 15 ऑगस्टला स्पष्ट होईल.